नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण पंतप्रधान पदविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. पंतप्रधान पद आणि संविधान तरतुदी आता आपण पाहणार आहोत. कलम पंच्याहत्तर नुसार पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपतीच्या द्वारे केली जाईल, लक्षात असू द्या मित्रांनो. कलम चौऱ्याहत्तर एक राष्ट्रपतींना सहाय्य आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल, लक्षात असू द्या मित्रांनो. कलम अठ्ठ्याहत्तर मध्ये पंतप्रधान पदाची कर्तव्य दिलेली आहे. अनुसूचित तिसरी शपथ कशी असावी हे अनुसूचित तीन मध्ये सांगितले आहे. पंतप्रधानाची शपथ कशी असावी हे अनुसूचित तीन मध्ये सांगितले आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. मंत्र्यांची संख्या पंधरा पेक्षा जास्त असणार नाही, म्हणजे पाचशे त्रेचाळीसचे पंधरा टक्के एक्याऐंशी पर्यंत मंत्र्यांची संख्या असते. पंतप्रधान पदाचा कार्यकाळ घटनेत निश्चित केला नाही आहे. पंतप्रधान मंत्रिमंडळाला राष्ट्रपती शपथ देतात, लक्षात असू द्या मित्रांनो. पंत पंतप्रधान आणि त्यांच्या मन मंत्रिमंडळावरील अविश्वास प्रस्ताव फक्त लोकसभेत साद सादर करता येतो. कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसलेल्या व्यक्तीला पंतप्रधान करता येते. अट सहा महिन्याच्या आत एका स एका सब एका सभागृहात सदस्यपद मिळवावे लागेल. ब्रिटनचे पंतप्रधान व्हायचे असेल तर कनिष्ठ सभागृहाचेच सदस्य असावे लागते. पंतप्रधान राज्यसभा प्लस लोकसभा कोणाचाही सदस्य असू शकतो. राज्यसभा सदस्य असलेला असलेले पंतप्रधान इंदिरा गांधी एकोणवीसशे सहासष्ट, आय के गुजराल एकोणवीसशे सत्त्याण्णव, मनमोहन सिंग दोन हजार चार, एच सी देवेगौडा एकोणवीसशे शहाण्णव पंतप्रधान बनले तेव्हा कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते, नंतर राज्यसभेत सदस्य झाले, लक्षात असू द्या मित्रांनो. आपण पाहणार आहोत काही राज्यातील मुख्यमंत्री जे पुढे जाऊन आपल्या देशाचे पंतप्रधान झाले. पहिले मोरारजी देसाई हे बॉम्बे प्रांतचे मुख्यमंत्री होते, लक्षात असू द्या मित्रांनो. पी व्ही नरसिंहराव हे आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री होते, जे नंतर भारत देशाचे पंतप्रधान झाले. V P Singh Uttar Pradesh, H C Deve Gowda Karnataka, Chaudhary Charan Singh Uttar Pradesh, Narendra Modi Gujarat, जे सध्या भारताचे पंतप्रधान आहेत. पंतप्रधान या परिषद अध्यक्ष असतात. राष्ट्रीय एकात्मता परिषद, राष्ट्रीय जलसंपदा अध्यक्ष.
नीती आयोगाचे अध्यक्ष, आंतरराज्य एकात्म एकात्मिक परिषद अध्यक्ष. पंतप्रधानांच्या बद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अटल बिहारी वाजपेयी कारगिल युद्धाच्या वेळी पंतप्रधान होते. मनमोहन सिंग यांच्या कार्य यांच्या कार्यकाळात रोजगार हमी योजना रोजगार हमी योजना कायदा सुरू झाला. एच सी देवगौडा शेतीतील योगदानाबद्दल त्यांना मातीचा पुत्र म्हटले जाते. पी व्ही नरसिंहराव त्यांनी उदारीकरण आणि जागतिकीकरणाच्या स्वरूपात आर्थिक सुधारणा केल्या. श्री चंद्रशेखर केंद्रात आघाडी सरकारचे नेतृत्व करणारे भारताचे पहिले पंतप्रधान बनले. त्यांना यंग तुर्क म्हणून ओळखतात. व्ही पी सिंग यांच्या कार्यकाळात एकोणवीसशे एकोणनव्वदच्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती कायदा मंजूर करण्यात आला. राजीव गांधी कार्यकाळात त्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि संबंधित उद्योगांना प्रोत्साहन दिले आणि उच्च शिक्षण यात सुधारणा केली. चौधरी सर चरण सिंग शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांचाच जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. पंडित नेहरू आधुनिक भारताच्या संस्थापकापैकी एक. शेती, औद्योगिक, तांत्रिक विकासात योगदान. मोरारजी देसाई भारताच्या संविधानाची चौवेचाळीसवी दुरुस्ती लागू करण्यात आली. लाल बहादूर शास्त्री हरित क्रांती, श्वेत क्रांती, जय जवान जय किसान. याचवेळी एकोणवीसशे पासष्ट भारत पाक युद्ध. इंदिरा गांधी एकोणवीसशे एकाहत्तर भारत पाक युद्ध, बांगलादेश निर्मिती, आणीबाणी लावली. नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान म्हणून ते स्वच्छ भारत, Make in India, Digital India यासारख्या अनेक मोहिमासाठी ओळखले जातात. आता आपण पाहणार आहोत मित्रांनो, आजपर्यंत भारताच्या नऊ पंतप्रधानांना भारतरत्न देण्यात आला, त्यांच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, मोरारजी देसाई, लाल बहादूर शास्त्री, गुलजारीलाल नंदा, चौधरी चरण सिंग, अटल बिहारी वाजपेयी, पी व्ही नरसिंह राव. हे नऊ पंतप्रधान आहे ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. पंतप्रधान आणि त्यांची कार्य. सर्वात जास्त काळ राहिलेले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवस. पहिले काळजीवाहू पंतप्रधान गुलजारीलाल नंदा. पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. सर्वात जास्त वय असलेले पंतप्रधान मोरारजी देसाई. राजीनामा देणारे पहिले पंतप्रधान मोरारजी देसाई. सर्वात कमी वय तरुण असलेले पंतप्रधान राजीव गांधी. कधीही संसदेला समोर सामोरे न गेलेले पंतप्रधान चौधरी चरण सिंग. पाठिंबा काढला इंदिरा नेहरूंनी. सर्वात कमी काळ राहिलेले पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी. तिसऱ्यांदा शपथ घेणारे गैर काँग्रेसचे नेते नरेंद्र मोदी. ही होती मित्रांनो पंतप्रधान पदाविषयी महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्या पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.